सर्व ग्रामस्थांना मी श्री क्षेत्र कोरठण खंडोबा अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला मानाचा श्रीफळ या ठिकाणी आम्ही देण्यासाठी आलो आहोत. तरी आपण सर्व गावकऱ्यांनी त्या मानाचा मान सन्मानाचा लाभ घेऊन तुम्ही काठी ही ढोल ताशाच्या गजरात श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान साठी घेऊन यावं ही नम्र विनंती. सर्व ब्राह्मणवाडा मानकऱ्यांना आम्ही एक विनंती करतो की आपली काठी दर सालाप्रमाणे आम्हाला तुम्ही खूप सहकार्य करताय. तुम्हाला काय सहकार्य लागेल ते आम्ही पूर्ण यात्रा कमिटी तुमचं सहकार्यात सहभागी राहू आणि आपली काठी ही डामडोलात गजर ताशाच्या ढोलात ताशाच्या ताफ्यात काठी ही देवाला नाचत गाचत घेऊन यावा ही मी सर्व देवस्थानच्या वतीने तुम्हाला प्रार्थना करतो. आणि इथून पुढे नवीन हे वर्ष तुम्हाला सुखाचं समृद्धीचं भरभराटीत जावं, असंच ही परंपरा आपली खंडित न होत भविष्यात आपणही नसलो तरी दुसरे कोणी असेल तरी त्यांनी ही परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवण्यात यावी ही मी नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मार्तंड भैरवाचा, आई जगदंबेचा, ओ वाळू आरती जय खंडेराया श्री भोळे देवा, ओवळी म्हाळसा, ओवळी म्हाळसा भानू लागते पाया.
वळू आरती जय खंडेराया माझ्या जय भोळे देवा, ववळी म्हाळसा, ववळी म्हाळसा भानू लागती पाया.
ऐका पराच्या ज्योती पंचप्राणाची आरती, पंचप्राणाची आरती, ओवळी म्हाळसा, ओवळी म्हाळसा भानू चरणी लागती.
वळू आरती जय खंडेराया माझ्या जय भोळ्या देवा. ववळी म्हाळसा ववळी म्हाळसा बानू लागती पाया.
बाई नवखंडामध्ये याच ठाण शोभे पठारी, देवाचं कोरठण नगरी. येळकोट बोलता येळकोट बोलता भक्त लागले चरणी.
वळू आरती जय खंडेराया माझ्या जय भोळ्या देवा. ववळी म्हाळसा ववळी म्हाळसा बानू लागती पाया.
फुलाबाई माळीन देवाला हार घालती, देवाला हार गुंफिती, महालमत मुळी गुण आवडीन गाती.
वळू आरती जय खंडेराया माझ्या जय भोळ्या देवा. ववळी म्हाळसा ववळी म्हाळसा बानू लागती पाया.
काय वाच म्हणून आपला ववळीला राया, मल्हारी ववळीला राया, ववळी म्हाळसा भानू लागती पाया.
वळू आरती जय खंडेराया माझ्या जय भोळ्या देवा. ववळी म्हाळसा ववळी म्हाळसा बानू लागती पाया.
होईल ठाणकया मेंबर भक्ताच माहेर, हा देव रुद्राचा अवतार होतो, जय जयकार रंगी नाचतो, दिलवर वर उधळे भंडार, देवा नाम तुझे.
अरे मल्हारी भक्ताचा कैवारी राणी म्हाळसा, आदिमाता प्रसन्न भोळ्या भक्ता देवा नाम तुझे.
अव मल्हारी भक्ताचा कैवारी राणी म्हाळसा, आदिमाता प्रसन्न भोळ्या भक्ता, देवा नाम तुझे.
अरे मल्हारी भक्ताचा कैवारी राणी म्हाळसा, आदिमाता प्रसन्न भोळ्या भक्ता देवा नाम तुझे.
दुसरं ठाणकया नळदुर्ग निवळांत कर्ण तिथे आपल म्हाळसाला रमण भावे वंदिती, हरण दुःख दारिद्र्य हारण, देवा नाम तुझे.
अरे मल्हारी भक्ताचा कैवारी राणी म्हाळसा, आदिमाता प्रसन्न भोळ्या भक्ता देवा नाम तुझे.
तिसरं ठाणकयाशी गुड सातारा, देव पाहता उदास माझ्या चिंता घेऊन देखिला, अवचिता हरली माझी चिंता राणी म्हाळसा, वया माता प्रसन्न भोळ्या भक्ता, देवा नाम तुझे.
अरे मल्हारी भक्ताचा कैवारी राणी म्हाळसा, आदिमाता प्रसन्न भोळ्या भक्ता देवा नाम तुझे.
चौथ ठाणकया पाल बोलू रायात ख्याल पालित पाहून या देवराव मारतंड भैरव आदल्या वेळेला वरगाव दैत्याला सुटला पळ, देवा नाम तुझे.
अरे मल्हारी भक्ताचा कैवारी राणी म्हाळसा, आदिमाता प्रसन्न भोळ्या भक्ता देवा नाम तुझे.
पाचवं ठाणकया जेजुरी नवखंड बहादुरी स्वार होऊन या घोड्यावरी आणली धनगरी दामन पथारा, येऊ गेले भक्ताशी होईल सौर कवरिया, देवाच्या दरबारी फुलली बागशाही जाई दिला, शेवंती पुष्प नाना परिपूजा काही करीतो, पुजारी संत वैसले देवा नाम तुझे.
अरे मल्हारी भक्ताचा कैवारी राणी म्हाळसा, आदी माता प्रसन्न भोळ भक्ता देव नाम तुझे.
बोला सदानंदाचा भोलेनाथाचे अंबाबाईचा महाराज
की जय.
घाली लोटांगण
डोळ्याने पाहिलं रूप तुझे, भावे आणि आनंद पूजन भावे वाळे मने नम. अनेव माता पिता तुम्ही हो, तुम्ही बंधू सखा तुम्ही, तुम्ही विद्या तुम्ही हो, तुम्ही सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिया करावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेवाय श्रीदेव माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्राय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला सदानंदाचा मार्कंड भैरवाचे आई अंबाबाईचा बडे मल्हार महाराज नवनाथ महाराज अवधूत चिंतनम
महाराज की जय, महाराज की जय. श्री गुरुदेव.
येळकोट येळकोट.